माझं स्वप्न माझ्या सरजा सुंदरनं नाही पूर्ण केलं पण माझ्या केलं यू मथुर मित्रांनो बघा सर्वांना वाटत की बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर मोहिल शेठ सारखं व्हावं पण मोहिल शेठ तुम्हाला पण माहितीये बैलगाडी क्षेत्र कसं आहे सांगा बरं कसं रणजित शेठ बैलगाडी क्षेत्र दिसत तेवढं सोपं नाहीये बघत बघत बैलगाडी क्षेत्र करावं आज सकाळी वर्तमानपत्रात एक सुंदर लेख वाचला त्या लेखामध्ये असं लिहिलं होत दुर्योधन हा सर्वोत्कृष्ट होता तो सर्वोत्तम होता मात्र त्याला मार्गदर्शन करणारा मामा शकुनी होता मित्रांनो ज्याचा मामा शकुनी ना त्याचा अटळ असतो सर्जा येत आणि सर्जाचा पैरा असणारे आमचे गिरवीचा तेजा याच्या बरोबर खऱ्या अर्थानं आज दोन्ही आतलीच बैल आहेत म्हणजे एक नशिबानच चाललोय म्हणजे दोन दिवस झाले व्हिडिओ केला नव्हता बऱ्याच लोकांचे प्रश्न होते सर व्हिडिओ आला नाही दोन दिवस त्या दिवशी सुद्धा आणि सुंदर मुंबईला धावली खूप छान धावली निकाल आपलाच होता पण आयोजकांनी सामना दिला त्या निकालाचं पण स्वागत करतो मी सांगू इच्छितो हा खेळ आहे आणि हा खेळ खेळाच्या तरीनच खेळला पाहिजे या खेळात कोण कौन कोणाचा मित्र नसतो कोण कौन कोणाचा भाऊ नसतो प्रत्येक जण इथं प्रत्येकाचा प्रतिस्पर्धी असतो त्याच्यामुळे हा खेळ खेळलाच पाहिजे खेळात भावनिकतेला शून्य किंमत आहे खेळा मैदानाच्या बाहेर मैत्री मैदानाच्या बाहेर मोहित शेठ माझे मित्र आहेत सचिन शेठ माझे मित्र आहेत सगळे मित्र आहेत मात्र मैदानात असताना कोणाशीही मैत्री नाही या पद्धतीने आपण एक चांगल्या पद्धतीनं खेळ खेळणार आहोत शर्यत अगदी मैत्रीपूर्ण होणार आहे म्हणजे मोहिल शेठ माझे मित्र आहेत सचिन शेठ माझे मित्र आहेत राहुल भाई माझे मित्र आहेत आणि जे कोण सहकार्य असतील आम्ही सगळे एकत्रच आहोत आज बनपुरीला मैदान आहे आपला लाडका बक्कासूर सुद्धा येतोय सरजा सुद्धा येतोय गर्निकीचा राजा आहे शिरसवडीचे रायपल आहे सातारा एक्सप्रेस बलमा आहे सर तो सरजा आहे ते त्याच्यानंतर कळंबीचा शंभू आहे तांब्याचा सरजा आहे चांगली चांगली नामांकित बैल आहेत शर्यतीचा आनंद घ्या मनसोक्त आनंद घ्या जिंकला म्हणून त्याला जास्त डोक्यावर घेऊ नका हरला म्हणून त्याला ट्रोल करू नका पहा सुंदर येत आहेत ते पाहण्यासाठी पारे पारेला या भेटू पारेच्या मैदानात तोपर्यंत जय हिंद जय जै महाराष्ट्र चित्ता झिरो नाईन ग्रुप मुळशी आणि शिवप्रेमी प्रतिष्ठान मुळशी यांच्या संयुक्त विद्यमानाने उद्या पुणे जिल्हा केसरी स्पर्धा होत आहे आणि या स्पर्धेसाठी आपला सर्जा उद्या येतोय तर सर्वांनी आपणही यावं आणि या स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा मीही येतोय आणि सरजाही येतोय आपणही या उद्याच्या पुणे जिल्हा केसरी स्पर्धेसाठी बघा आत्ताच मुंबईवरनं बिनजोड करून आलोय आणि अजून एक बिंजोड एकतीस तारखेला जमली आहे प्रेक्षणीय भिंजोड होणार आहे